नमस्कार मैत्रिणींनो, घरची सोपी रेसिपीत आपले स्वागत आहे. आज आपण क्रंची क्रिस्पी असे gobhi manchurian बनवणार आहोत आणि त्यासाठी आता आपण घेणार आहोत हळद. इथे मी कच्ची हळद घेतली आहे, तुम्ही इथे हळदीचं पावडरही घेऊ शकता. त्यात आपण अद्रक आणि लसणाच्या काही पाकळ्या घातल्या आहेत. त्यात कोथिंबीर घालून याला चांगला आपण दळून घेणार आहोत. त्यानंतर आपण एका बॉलमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, साधारणतः 1 कप, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. त्यात आपण बेसन पीठ घेतलं आहे, मी इथे बेसन पीठ घेतलं आहे, तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता. त्यात आता आपण ही दळून घेतलेली पेस्ट घालणार आहोत, चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि आता आपण याच्यात पाणी घालून याला मिक्स करून घेणार आहोत. पाणी अगदी हळूहळू घाला, आवश्यकतेनुसार पाणी वाढवा आणि आपण आता याला फेटून घेणार आहोत. बॅटरमध्ये एकही पिठाची गाठ राहता कामा नये याची आपण खास काळजी घेणार आहोत. आणि तुम्ही आता बॅटरची थिकनेस बघू शकता. यात आपण तिखट घालत आहोत, त्यानंतर जिरा घालणार आहोत आणि यात मी ओवा घातला आहे, तुम्ही ह्या ओवा स्किपही करू शकता. त्यानंतर आता आपण यांना नीट मिक्स करून घेत आहोत. इथे मी पाणी बॉईल केलं आहे आणि याच्यात मी फ्लावर बॉईल करत आहे. तुम्ही बघू शकता फ्लावर बॉईल झालेले आहे. आता आपण त्यांना काढून घेऊयात. या ठिकाणी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आपल्या बॅटरमध्ये हे फ्लावर डिप करून त्यांना आता आपण तळणार आहोत. बघू शकता ह्या प्रकारे.
यात थोडंही तेल राहत नाही आपल्या मंचुरियन्समध्ये आणि बाहेरची कोटिंगही अगदी क्रिस्पी आणि टेस्टी बनलेली आहे. हे आपण केचप, शेजवान चटणी किंवा नुसतेही खाऊ शकतो. अगदी स्वादिष्ट लागतात चवीला. तुम्ही बघू शकता आपल्या मंचुरियन्सला कसं गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण यांना थोडं अजून तळून घेऊ या प्रकारे आणि आता आपण यांना काढून घेऊयात. तुम्हीसुद्धा ही डिश नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. टेस्टही अप्रतिम असते आणि जर तुम्हाला आवडली तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तसेच जर डिश आवडली तर कमेंट जरूर करा. बघू शकता मंचुरियन्सला किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि आता आपण या मंचुरियन्सला सर्व करून टेस्ट करू. बघू शकता इतके छान आपले मंचुरियन रेडी झालेले आहेत. नक्कीच ट्राय करून बघा. धन्यवाद.